कुठे पियुष हा ती चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला व्हिडिओ डाऊट पोलीस ऐकत सपोर्ट वगैरे नाही ऐक जरा जर तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं कुठे काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं काही असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसांना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय सोबत लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही नाही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकतो एवढंच बोलला जाईल केलं तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा तुमची काय आमची काय ऐकत आहे ताई त्याच्याबद्दल काही विषय नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही म्हणजे तिथूनच गेले आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काही काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे तिथले सर्व हे मुलं तिथं सर्व नाही पियुष तुझ्याकडनं तरी मला मी मी असं काही सपोर्ट सपोर्ट वगैरे जरा सपोर्ट वगैरे चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं ते पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो कसं की त्याला चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता हो आम्ही तिथेच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर त्याने मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमच्या नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही बघा तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो मी काय काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो मी त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाही आहे सोपडेला विचारा मी त्याला विसरू नको तुझ्या माझे उपचार बाबतीमध्ये तू सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी